तर आता म्या तिले पहिले सांगितलं, मी प्युअर गावरानी माल आहे, भाषेसाठी भल्ला शिवा द्यायचा का. हे मी पुण्याले राहिलो 2 वर्ष. पुण्याले 2 वर्ष राहिल्यावर कोण्याही मायबापाला वाटते का पोट्ट आपलं मला तुला घाल कुत्र्याला यानं केलं पाहिजे. तर पुण्यात राहिल्याच्या नंतर मग मी आलो गावात, 2 वर्ष झाले होते. तर ते माया असा रोड आहे माया गावातला शिदान, असं माया किराणा दुकान आहे. मी उभंच होतो दुकानात, पुड्याच बांधून राहिलो, दिवाळीला आलो होतो. माया सोबती आहे रत्न्या, अशी बोराच्या घुईटीसारखंच आहे ते, असं ठुबरं. ते त्या स्प्लेंडरवर का नाही सोयाबीन काढायचा टाईम होता, स्प्लेंडरवर बारदाना टाकला होता त्यानं, ठीक आहे. आणि तो बारदाना टाकला चांगला, म्हणजे 40 कट्टे टाकले, आणि त्याच्यावर अशी ठुबरी आहे ते, ते असं बसलं आणि ते तिकडून येऊन राहिलं होतं. ते आल्यावर आता मी पुड्याच बांधून राहिलो. आणि आमच्या पोट्टेत का नाही, आमच्या सोबतीत एक पद्धत आहे का मित्राले कधीच त्याच्या नावानं हाक नाही मारायच्या, त्याच्या बापाच्या नावानं हाक मारायच्या. आता ते आलं, ते जसं मला दिसलं म्या तसाच आवाज दिला, बे नारायणच्या साल्या इकडे म्हणलं. त्याले नारायणच्या मनाशी न मायाबाप इकडून याशी, दोन्ही गोष्टी ॲट ए टाइम झाल्या. आता हे मायाबाप आला, अबे मुर्दड्या म्हणे, पुण्यात 2 वर्ष राहिला, कमीत कमी पुण्यातली तर भाषा. माया घरासमोर ते कोलाम जातीची पोरगी राय रंजना बोबडे, ते पोरगी बाई म्हणे कोलामाची कशी बोलते, तू पाय कुणब्याचा कसा बोलतो, थोडीशी तर भाषा सुधरव. मी म्हणलं बाबाजी सगळे दुसऱ्याचं घ्यायचं तर आपलं आपल्यापाशी का ठेवायचं? अरे बरोबर आहे का नाही? काही तर तुमची आयडेंटिटी असली पाहिजे ना जगात, का तुम्ही कसे आहे? सारं दुसऱ्याचं घ्यायचं, फेऱ्यान लवली दुसऱ्याची, कंगवा दुसऱ्याचा, हा शर्ट तिसऱ्याचं, पॅन्ट चौथ्याचा, आहे का नाही? मग प्रत्येक मायबापाला वाटते का पोट्ट चांगलं बोललं पाहिजे. तर त्या HODचा मला फोन आला, माझे व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या 15 दिवसाच्या नंतर. मी गावातच होतो तेव्हा, कोरोना होता तो. तो मले म्हणते, गुरुजी म्हणते, "You are excellent teacher." माय बम छाती फुगली. मग माय बाबा बाजूला बसून होते. मी अशा माणसाचा, मी म्हणे पुणे विभागात सायकॉलॉजी डिपार्टमेंटचा HOD आहे. जसं त्यानं म्हणलं, "You are excellent teacher, psychology," म्या लाऊडस्पीकरवर फोन टाकला. कोणाला ऐकाले? माझ्या बापाला ऐकायला गेलं पाहिजे. मग तो म्हणे, "You are excellent teacher." त्यानं सांगितलं, "I am graduate in IIT Powai, Mumbai." मी म्हणलं, IIT psychology आहे का जी म्हणलं, कारण मला काही माहीत नाही IIT psychology असते. हाय सर म्हणे, लय लोकांना माहीतच नाही म्हणे. बरं बा, असं बा म्हणलं, तुम्ही म्हणता तर. "I am MSc psychology in Cambridge University" म्हणे. माय, मी म्हणलं, ह्या लयच हुशार आहे.
आणि माया PhD सायकोलॉजीत ऑक्सफर्डमध्ये झालं म्हणे. अरे म्हणलं, ह्या लयच मोठा माणूस आहे. सर म्हणे, तुमच्यासारखा मास्तर मी अजूनपर्यंत पाहिला नाही. तुमचे काही शब्द असे खतरनाक आहे म्हणे का हे कोणी डिक्शनरीत सापडणार नाही. सालं ते बोलता बोलता आपल्या तोंडातून असे भक भक निघून जाते. त्यानं म्या म्हणे काही तुमचे शब्द लिहून ठेवले. म्या म्हणलं, मग मला उत्सुकता झाली का यानं का कोणते शब्द लिहून ठेवले बा. म्हणलं, कोणते शब्द लिहिले जे तुम्ही? तर त्यांना मला काही शब्द, तर आता म्या तिले पहिले सांगितलं, मी प्युअर गावरानी माल आहे म्हणलं. आता शेवटी गावरानी गावरानी आहे, कॉकरेल कॉकरेल आहे आणि बॉयलर बॉयलर आहे, बरोबर नाही का? तिले म्हणलं, पाय, मी तुही वयक गियक ही माझी बायको गियको करून देणार नाही. लोकांना सांगीन म्हणलं, ही माझी पत्नी गितनी अजिबात असं जमत नाही. मी सरळ लोकांना सांगीन म्हणलं, ही माझी बायको. जमते का म्हणलं, जमते म्हणे. मग जमलं म्हणलं. आता ते पोट्ट झालं, आता होणारच आहे लग्न झाल्यावर, त्याच्यात काय आहे, तुमचं तसं माया. आता ते 1.5 वर्षाचं होतं, मी ऑफिसमध्ये बसून ते तिथं हार वळून राहिली होती, हार तिले ते हे कापाचं होती दोरी. ते पोट्याले म्हणते, बेटा सीझर घे. आता माई इंग्लिश पहिलेच कच्च. आता तिनं जसं सीझर म्हणलं, मी म्हणलं कोणाचं करायचं आहे हो, कारण मला एकच सीझर माहीत होतं. ठीक आहे, ढरकन पोट कापणे लेकरू. आम्ही म्हणलं सीझर म्हणजे कैची म्हणलं म्हणे. अच्छा बहीण, मग आम्ही म्हणलं, आता एक दिवस कारनं गावले चाललो होतो, पोट्ट बसून होतो, तर ते माई बायको म्हणते, बेटा ते बघ बफेलो. अहो बफेलो नाही, मसाड होय म्हणलं ते, तू त्याला बफेलो काय सांगून राहिली. म्हणजे आपल्या भाषेची सुंदरता आहे. ते माई बायको ठीक आहे पायाले सांगते लेग, मी सांगतो तंगडा. किती सुंदर भाषा आहे आपली. पण आता काय झालंय, हे सोफिस्टिकेटेड लाईफ जे आहे, मला तुला घाल कुत्र्याला आलं, याच्यात आपले शब्द काही काही खतम होऊन राहिले. पोट्टीले दवडी समजत नाही, तिले हॉटपॉट का का म्हणते त्याला, हॉटपॉट सांगा लागते. हा हो शब्दच काय, मयाल नावाचा शब्द मयाल राय आपल्या घराले. ते बैलाचं ढोंगण नाही लागत का मागं, हरणी, हरणी म्हणते त्याले, बंडीची हरणी, आऊत, किती मस्त मस्त शब्द आहे.